हॅलो, नमस्कार आणि welcome back to the Happy Home Hacks. मैत्रिणींनो, आजच्या ज्या आपल्या किचन टिप्स आहेत त्या तुम्हाला रोजच्या कामांमध्ये मदत करणाऱ्या आहेत. जशी की आपली ही पहिली टीप आहे, जर तुम्ही गुळाची ढेप घरात आणून ठेवत असाल आणि जर ती तुम्ही स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात ठेवत असाल तर ती चूक करू नका, कारण स्टीलच्या भांड्याला गुळामुळे तडे जातात, चिरा पडतात आणि ॲल्युमिनियमच्या भांड्याला डाग पडतात. तर त्यासाठी करायचं आहे काय, इथे मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला जो काही 8-10 दिवसांसाठी लागणारा गूळ आहे तो कट करून घ्यायचा आहे, चिरून घ्यायचा आहे आणि राहिलेली जी गुळाची ढेप आहे ती पुन्हा एकदा त्या गुळाच्याच पिशवीमध्ये पॅक करून ठेवून द्यायची आणि जो चिरलेला गूळ आहे ते आपल्या प्लास्टिकच्या एका कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा जाणार नाही. एअरटाईट कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि तो गूळ तुम्ही पुढच्या 8 ते 10 दिवसांसाठी वापरू शकतात. या प्रोसेसने काय होईल, आपला गूळही टिकेल आणि आपली भांडीही खराब होणार नाहीत. जशी की आपली पुढची टीप आहे वेलदोडांसंदर्भात. आपण वेलची बऱ्याचदा काय करतो, जे वेलचीचे जे वरचे टरफल असतात ते आपण चहा पावडरमध्ये मिक्स करतो आणि जे वेलचीच्या वेलदोड्यामधले जे आतल्या छोट्या वेलच्या असतात त्या आपण वापरतो स्वयंपाकांमध्ये किंवा गोड पदार्थांमध्ये. तर तसं न करता ही जी मी तुम्हाला टिप सांगणार आहे ती तुम्ही फॉलो करून बघा, तुम्हाला कशी वाटते, नक्कीच आवडेल. कारण या ज्या काही वेलदोडे आहेत हे अख्खेच्या अख्खे आपण तसेच भाजून घेणार आहोत. अगदी ते आपल्याला जाळायचे नाही आहेत, त्याला जो वेलदोड्याची जी टरफल आहे ते भाजले गेले पाहिजेत चांगला खमंग वास येईपर्यंत. आणि ते भाजून घेतल्यानंतर तुम्ही बघाल इथे बिलकुल जाळलेले नाही आहेत मी ते वेलदोडे भाजून घ्यायचे आहेत. आणि ते भाजून झाल्यानंतर मिक्सरला मस्त अशी साखर न टाकता, विदाऊट साखर आपल्याला फक्त आणि फक्त त्या वेलदोड्यांची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, बारीक पावडर करून घ्यायची आहे. आणि ही वेलदोड्याची पावडर तुम्ही जर कोणत्याही तुमच्या पदार्थांमध्ये, खीरमध्ये वगैरे वापरलात तर बघाल तुम्हाला वेलदोड्याच्या चवीसोबतच त्याचा मस्त असा सुगंधसुद्धा त्या पदार्थाला येईल. ही टिप तुम्ही नक्की फॉलो करून बघा आणि मला सांगा तुम्हाला ही टिप आवडते की नाही. आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल मैत्रिणींनो तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या ज्या टिप्स आहेत आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींसोबत, परिवारांसोबत शेअर करायला बिलकुल विसरू नका. ते इथेही आता जी मी वेलदोड्याची पेस्ट केलेली आहे, वेलदोड्याची पावडर केलेली आहे, त्याच्या टरफलीसकट ती तयार आहे. आणि आता ही जी पावडर आहे एका कासेच्या छोट्याशा बरणीमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे आणि जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा तेव्हा आपण ती वेलदोड्याची पावडर वापरू शकतो. बऱ्याचदा आपण कांद्याची पात घरी घेऊन येतो भाजी करण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तर ती पिवळी पडलेली असते. यामुळे बऱ्यापैकी जी भाजी आहे ती खराब होते, आपल्याला फेकून द्यावी लागते, वाया जाते भाजी. तर अशा वेळेला काय करायचं, जेव्हा केव्हा तुम्ही कांद्याची पात आणाल आणि जर ती तुम्हाला 3 ते 4 दिवसांसाठी स्टोअर करून ठेवायची असेल तर ती कांद्याची पात सगळ्यात अगोदर त्याची जी काही खराब झालेली पानं असतील तर ती पानं काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती कांद्याची पात जी आहे त्याचा देठाकडचा जो भाग आहे तो कट करून वेगळा करायचा आणि ती पात वेगळी करायची आहे.
आता इथे मी कांद्याची पात जी आहे, वरची हिरवी पात, ती मी सेपरेट कट करून घेतलेली आहे आणि जो कांद्याकडचा जो देठाकडचा भाग आहे तो सुद्धा मी सेपरेट कट करून घेतलेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही जी कांद्याची पात आहे, जी हिरवी पात मी अगोदर कट केलेली, ती एका न्यूजपेपरवरती थोडीशी अशी पसरवून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याची घडी घालायची आहे त्या पेपरची, जेणेकरून त्यामध्ये पार्टिशन तयार होईल आणि ते व्यवस्थितपणे रॅप करून एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये तुम्ही ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्याचप्रमाणे जो कांद्याकडचा जो देठाकडचा भाग आहे तो सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला न्यूजपेपरमध्ये रॅप करून पार्टिशनमध्ये एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा. अशा पद्धतीने जर काही तुम्ही कांद्याची पात स्टोअर करून ठेवलात तर पुढचे 8 दिवस तरी सहजपणे ही भाजी टिकेल. आता वळूया आपल्या पुढच्या टिपकडे. जसं की बऱ्याचदा आपण गरम दूध किंवा गरम पाणी काचेच्या ग्लासमध्ये घेतो आणि ते अतिशय गरम ओतल्यामुळे काचेच्या ग्लासला तडे जाण्याची शक्यता असते. तर अशावेळी काय करायचं आहे, जेव्हा केव्हा तुम्हाला गरम दूध किंवा पाणी काचेच्या ग्लासमध्ये घ्यायचं आहे तर त्यावेळेला अगोदर एक स्टीलचा चमचा त्या ग्लासमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती दूध किंवा पाणी जे काही हवं आहे आपल्याला ट्रान्सफर करायचं ते करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ग्लासला तडा जाणार नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.